शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
राहुड घाटात तंबाखूची पाने घेऊन जाणाऱ्या ट्रकला आग, लाखोचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास घडली घटना. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील राहुड घाटात म्हसोबा मंदिराच्या पुढे पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास तंबाखूची पाने घेऊन जाणाऱ्या ट्रकला अचानक आग लागल्याची घटना घडली. या आगीत ट्रकमधील माल जळून भस्मसात झाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती चांदवड येथील नगर परिषदेच्या अग्निशमन दलाचा बंब घटनास्थळी रवाना झाला. त्यांनी आग विझविण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीने रौद्र रूप धारण केल्याने ट्रकमधील माल जळून खाक झाला. या घटनेमुळे या मार्गावरून एकेरी वाहतूक सुरू होती. चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस कर्मचारी यांनीही दाखल होत तातडीने उपाययोजना करून मदतकार्य सुरू केले. 5 ते 6 तासानंतर आग विझविण्यात अग्निशमन दलाला यश आले. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.